तुम्ही अरे खावर आलो. Riyanshi फिडिंग करवते बाबूला. झालं फिडिंग करून बाबू? ए, अशी रुसते तू, अशी रुसते तू. आधी रे बघ चॉकलेट. चॉकलेट बोलल्यावर खाशील तू लगेच, तेव्हा रुसत नाही तू. अगं
तोंडावरती मारू, तोंडावर काय?
फिरवते तोंड तिथं. गुड मॉर्निंग. हमारे साथ बैठी है आदिरा.
हाय कर, हाय गाईस कर.
हाय गाईस कर लवकर लवकर. मी झोपेतनं उठले मी ना बाबा बघणार.
हा, आणि आमची Riyanshi आता उठली आणि बाबू आमच्या पितोय जुजू. स्वतःच पितोय तो. तो आता मोठा झाला ना बाबू आपला.
येस, हाताने दिलं तसं स्वतःच्या हात पेज असणार.
आधी तू पण मोठी झाली ना आता. आदिरा काय खाते?
ए तुझा बिद्दा.
बिड्डा कुठे?
तर गाईज, आता ना श्रावण महिना स्टार्ट झालाय ना आणि आमच्या इथं तर बिड्डा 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 आणि बिड्डा. बिड्डा मीन्स वाल.
बिड्डा म्हणजे काय ग? हे बिड्डा, हे बिड्डा काय? बिड्डा चॉकलेट खाते ना?
भाजी, बिरडा म्हणजे भाजी.
बोल.
ए, बिड्डा कोणाला आवडतो जास्त?
आदिरा.
बाबाला.
नाही, ती बरोबर सांग, कोणाला आवडतो? आणि बाबाला ना. बिड्डा साफ करत होते सकाळ सकाळ.
आणि आमची गोलू आता वाटली ही मोठी मोठी माणसं.
झोपते तरी कुठे मी?
मी झोपतो तुझ्या व्हायचं.
वन साइडच झोप भेटते मला, हे फेड करायचं असेल तर.
पप्पा बोललो मी उठून पप्पा तुम्ही झोपा.
हे बी बिड्डा, हे बिड्डा बघ.
ते डब्यामुळे मला पूजा कम्प्लीट तेवढ्याला उठायलाच पाहिजे ना. आता पहिले कसं भाऊ कधी पण जायचं, मग काय नाही.
तू खाणार आहे बिड्डा? नाही
मला आवडतो कधी कधी.
खायला लागेल.
गेल्या वर्षी मी खाल्ला होता का ग पावसामध्ये? नागपंचमीला पण केलता ना तुम्ही?
आहे ना परत गुरुवारी
ये दीदी दीदी दीदी,
काय?
करेन भाजी मी
पूजा पूजा.
मला मला आवडत नाही पण.
उसळ. पूजा, पूजा, माटाची भाजी बनवेन आता बुधवारी का गुरुवारी आहे ना नागपंचमी.
शुक्रवार.
ये ये आदिरा, काय बघा आमच्या बाबूला राग आला, छोट्या बाबूला. काय झालं? मम्मीने काय केलं तुला? अशी रुसते तू, अशी रुसते तू. आधी रे बघ चॉकलेट. चॉकलेट बोलल्यावर खाशील तू लगेच, तेव्हा रुसत नाही तू. अगं
तोंडावरती मारू, तोंडावर काय?
फिरवते तोंड तिथं. अगं अगं हसत, स्माईल कर, कर ना स्माईल. अरे स्माईल केली. तू व्लॉग ना बघणार? हा ब्लॉगमध्ये दिसेल तुला, तू रडतो.
चल ना आतमध्ये. का ग, काय चॉकलेट आहे मम्मा? दिलं मम्मीच्या खिशात चॉकलेट बघ. मम्मी चॉकलेट आणलं, चल लवकर चल. हाय खिशात आहे, चल ना. हे बघ खिशात आहे बघ, दाखवते मला बघ, बघ तरी पाठी. टर्न हो बॅक, पाठी बघ ना. हे बघ चॉकलेट बघ, मम्मीच्या खिशात आहे.
नाश्ता करूया. आणले बघा मम्मी समोसे आणले.
Riyanshi ब्रश केलं, नाश्ता करायला बसली लगेच.
हा, समोसे आणि दाबेली आणले मस्त.
आदिला दे.
केली. हे काय खाते? हे खाते की ते खाते?
समोसा.
गोड गोड खा, दाबेली खा.
हे काय आहे? हे मस्त आहे.
दाबेली बोल राणी.
ठीक आहे, तुला मी प्लेट आणते हा. तुला काय नको ना?
पूजा, तिची प्लेट आहे तिथे चिप्सची.
कुठं?
मागे तिकडे तिकडे. तुला दाबेली बोलायचं ना तुला.
जा आईकडनं प्लेट.
दाबेली बोल आदिला.
आईकडनं प्लेट आणतो बेटा.
जा. तर आता आम्ही जाणार आहोत घरी. घरी जायला निघालेलो आहोत. तर इथं माझी बाबू झोपलेली आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि सकाळपासून आज तर एक श्रावणी सोमवार लागला पहिला, म्हणजे श्रावण महिना स्टार्ट पण झाला. तर खूप मस्त वाटते गावाला, असं वाटतं गावालाच राहायला पाहिजे श्रावण महिन्यामध्ये. जाम म्हणजे जाम भारी वाटते श्रावणमध्ये. आणि आता निघायचं घरी जायला, तर खूप वैताग आला. म्हणजे वैताग नाही पण जायचं पण आहे, कारण की इथं करमणार पण नाही आता कोण नाही तर. तर आता आम्ही जायला पण निघालो आणि बाबू आता झोपले थोडा वेळ. तर हे लोकांनी जेवायला घेतलं, कारण की मित्रांनो बोलला पटकन निघूया, त्यासाठी हे लोक जेवायला बसलेत. मला जेवायची इच्छाच होत नाही आता. तर चला, आज श्रावण आहे, मस्त पाऊस पडतो श्रावणमध्ये, तुम्हाला दाखवते मी. सगळं दिसते, जाम मस्त वाटते. झाड बघा झाडाचं. चला आपण खिडकी बंद करू. बाबू तर झोपले मस्तपैकी. आधीरा तर सगळं मला आता पसारा उचलायचं आहे आणि आता हे लोक बसणार आहेत जेवायला. बसले जेवायला. घ्या की जेवण घ्या. श्रावणी स्पेशल जेवण.
हे जेवायला.
वालाचं बिरडा आहे का?
बिरडा, भेंडी, चटणी.
जेवा जेवा तुम्ही, माझं मूड नाही, बघू.
हे वाढू का गं?
थोडासा एक चपाती आणि भेंड्याची भाजी, मला वाल बिल नको देऊ.
ब्रेड खा गाडी.
नको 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 मला नको.
या जेवायला.
जेवा जेवा, निघू ना.
थांबतेस काय?
एवढं काय आहे नुसतंच.
आज मला बोलली 12:30ला निघू, पण आता वाजले 1:30. लवकर आलाच बोललो, लेट होईल. मग थांबते तू? तू थांब ना विलाल, तू थांब ना, मला जाऊ दे ना. आपलं काम बिम करायला लागतं यार.
मग जा ना.
बघा शेंडीवाली बाई.
शॅम्पू नाही आणला नाही तर म्हणून केस ऑइली झाले.
<laughs> Riyanshi जाडी झाली की बारीक झाली सांगा आता.
पण भारी वाटते की नाही चुप बस काय पण. पण इथं भारी वाटते ना, पाऊस पडतो तर मजा येते जाम.
मुलीला मुलीच्या गावी भारीच वाटत मुलाला.
असं बोल नको.
हा.
<laughs> असं बोलत जा नको, भारी वाटत.
मग एक गोष्ट सांगा मला तुम्ही, ते मी असं तोतलं बितलं नाही वेगळी हा ना, तो समजतील व्यवस्थित. सो काय मी हेच बोलतो का, कसं असतं मुलींचं, कसं असतं मुलीला त्यांच्या आईच्या घरी खूप भारी वाटतं. आणि कसं माहिती आहे का, आईचं घर आईचं असतं ना शेवटी.
काय रे?
आदिरा इथे ये. मला काय बोलता नाही ते बोलतो, छोटं पोरासारखं बोलत नको जाऊ, नाही तर तुला समजतं तुला बोलता येत नाही, ते मॅच्युअर नाही आणि हे नाही आणि ते नाही. आता नाही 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 नाही, एवढा पण मॅच्युअर नाही आहे, म्हणजे एजच्या हिशोबाने नाही, जेवढं पाहिजे तेवढं.
जाम मॅच्युअर आहे हा, खूप जास्त.
कसं यार, हिच्यामुळे मला छोटं बनायला लागतं.
मग 27च्या एजने तू बरोबर आहे का?
चला गाईज, मग आता कसं कामाला जायला लागतं ना शेवटी.
त्याच्यामुळे नाही जायला लागतं.
संसार संसार असतो, माहिती ना तुम्हाला.
आणि आम्ही खूप लवकर संसाराला लागलोय.
संसार म्हणजे कसं, संसार म्हणजे मेन लागतं पैसा. खरं आहे की मी बोलतो पैसा बोलतो, प्रेम पाहिजे फक्त, पैसा नसला तरी चालतो. मी बोललो ते 100% खरं आहे, पण 100% हे पण खरं आहे की पैसा लागतो. चला
चलो आधी आली गॉगल लावून.
आता आम्ही निघतो आता गावावरून, गावावरून, कारण Riyanshi गावाची टुनिक वेगळी आहे, माझ्या गावाची वेगळी आहे.
आधी तू पण बाय करा.
अय तू आ रही साथ में?
आधीला छान दिसते ना.
तू आ रही की नहीं मेरे साथ में?
आणि आधीराचा ना गॉगल होता आमच्या गाडीमध्ये कधीपासून होता आणि मला भेटत नव्हता तो. आणि मग आता ना ह्यांनी गाडी वॉश करून आणली ना, तेव्हा ते मला, मी आता बॅग ठेवायला गेली पाठीमागं, तर मला बोलतात की ना आबा आदिराचा गॉगल आहे, आदिराला देऊन टाक. लावून दाखव बाबू, मस्त गॉगल आहे आदिराचा.
आई शपथ, किती भारी दिसते ग तू. हसून दाखव. ही का ही तुम्ही अरे खा हॅलो, Riyanshi फिडिंग करवते बाबूला. झालं फिडिंग करून बाबू? ए I love you, A I love you, मम्माला लव you बोला, लव you. ए हे तुम्ही कुठे गेले होते? कुठे गेले होते फिरायला? कुठं कुठे गेलते? तुम्ही थकली गाडीत बसून?
हो,
कंटिन्यू बाबाला घेऊन मांडीवरती.
फॅन बंद करायला लागेल कारण डोळे झोमतात ते.
ठीक करतो तर काय, फॅन बंद करतोय का डोळे संपतात ते बाबूचे माझ्या दोन बाबू माझ. हो
ती झगझग बंद कर ना लाईट.
बरं करतो, ठीक आहे.